नमस्कार, भाग्योदय बायोडाटा वाचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका सुशिक्षित आणि सुसंस्कृत मुलीचा बायोडाटा जाणून घेणार आहोत. मुलीचं नाव आहे ऐश्वर्या जगताप. जन्म आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. उंची पाच फूट, शिक्षण एम फार्मसी आणि सध्या पी एच डी सुरू आहे. सध्या त्या पुण्यातील शैक्षणिक संस्थेमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहेत. कुटुंब सुशिक्षित आणि सुसंस्कृत. वडील सरकारी सेवेतून सेवानिवृत्त आहेत. मूळ गाव त्यांचं कराड तालुक्यातील आहे. इतर नाई नातेवाईक जे आहेत ते मित्रांनो सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील आहेत. मुलीची अपेक्षा फार नाही आहे. मुलगी पुण्यामध्ये जॉबला असल्यामुळं पुण्यात किंवा जवळच्या जिल्ह्यांमध्ये चांगली नोकरी असलेला उच्च शिक्षित आणि जबाबदार मुलगा. ज्यांना हे स्थळ योग्य वाटत असेल त्यांनी खाली दिलेल्या ऑफिसच्या व्हॉट्सअप नंबरवर तुमचा बायोडाटा व फोटो जरूर पाठवा. आम्ही तो मुलीच्या वडिलांपर्यंत शंभर टक्के पोहोचवू. तुमचा बायोडाटा नंबरसहित पाठवायला विसरू नका. जर आमची ही संकल्पना तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि भाग्योदय पेज किंवा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.